Badlapur शहरात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध विकास कामांचा भूमिपूजन करण्यात आलाय. यामध्ये प्रभाग क्रमांक 25 मधील तानाजी मालुसरे उद्यानाचं सुशोभीकरण करण्यात येणार आहे. या कामाचा भूमिपूजन सोहळा शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे, तालुका प्रमुख बाळाराम कांबरी, माजी नगरसेवक संजय गायकवाड, अजय गायकवाड, माजी नगरसेवक अविनाश मोरे यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तानाजी मालुसरे उद्यानाचं सुशोभीकरण करण्यात येणार असल्यानं परिसरातील नागरिकांनी संजय गायकवाड यांचे आभार मानलेत. तानाजी मालुसरे उद्यानाच्या विकास कामांसाठी तब्बल 20 लाखांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलाय. यामध्ये गार्डनच्या सुशोभीकरणासह विविध प्रकारची खेळणी उद्यानात बसवण्यात येणार आहेत. तर भविष्यात बदलापूर शहरातील सर्वोत्तम उद्यान म्हणून तानाजी मालुसरे उद्यानाची ओळख असेल असा शब्द यावेळी वामन म्हात्रे यांनी दिलाय.
या गार्डनची रिझर्वेशनची जागा होती, परंतु या गार्डनमध्ये आजपर्यंत नगरपालिकेने केलेला खर्च आहे, मला वाटतं हे गार्डन बघून मी नक्कीच बदलापूर शहरात अशी जागा दुसऱ्या ठिकाणी मिळणार नाही. त्यांच्या परीने हे गार्डन चांगलं केलेलं आहे. पण संजय दादांनी आज या गार्डनसाठी 25 लाख माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याकडनं मंजूर करून या ठिकाणी लहान विद्यार्थी यायचे आणि त्यांना प्ले ग्राउंडचे इक्विपमेंट नव्हते, तर प्ले ग्राउंडसाठी लहान मुलांसाठी खेळणी बसवण्याचं काम आम्ही हे करणार आहोत. पण मी याच्या पलीकडे जाऊन आज मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त संजय दादाला शब्द देतो की या गार्डनला मी कमीत कमी 3 कोटी रुपयाचा निधी माननीय या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याकडनं मंजूर करून आणून एक चांगलं आणि सुंदर गार्डन या बदलापूर शहरामध्ये असेल असं आश्वासन मी आजच्या दिवशी देतो आहे. कारण की ही अशी सुंदर जागा आपल्याला या कुलगाव शहराला लागून कुठे भेटणार नाही. नक्कीच बाहेरून जे येणारे जे या परिसरात राहणारे जे नागरिक आहेत त्यांचे कोणी व नातेवाईक आले तर या गार्डनचा आदर्श घेऊन ते आपल्या शहरामध्ये जातील. असं गार्डन हे आम्ही या ठिकाणी लगेच आजच्या आज मुख्याधिकारी यांना मी सांगून या गार्डनचा चांगला DPR तयार करून हे चांगलं गार्डन निर्मिती या विभागात आम्ही करून देऊ.
जे गेल्या 10 वर्षापासून हा गार्डन इथे आहे आणि फक्त लहान मुलांची खेळणी नव्हती, पण मी माननीय आपले शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे आणि आपले maharashtra मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे मागणी केली आणि लहान मुलांसाठी आपण आता खेळण्याचे इथं आता त्याचे वर्कआउट झाले आणि हे पब्लिकचे आणि लहान सगळ्या म्हणजे इथल्या ज्येष्ठ नागरिक म्हणजे आपलं सगळं गार्डन आहे, पण लहान मुलांसाठी कुठल्या परिस्थितीत मुलांना खेळण्यासाठी नाही आणि ते आता मंजूर झालेले आहेत.
इथे ना आज आमच्या इथे गार्डनचं उद्घाटन झालं, लहान मुलं पण खेळायला येणार आणि त्यामुळं वामनदादा आणि संजय दादांचं आभारी मानते.